निळवंड्याचा प्रश्न होता, पिचड साहेबांचं निळवंडे धरणासाठी मोठं योगदान होतं आणि त्याच वेळेस बी जे देशमुख साहेब एक प्रश्न उभा झाला होता का त्या जे काही प्रकल्पग्रस्त लोक होते त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेस स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब देखील जेलमध्ये गेले, परंतु ह्या दोघांनी या तालुक्यामध्ये सुसंस्कृत राजकारण कसं चालू ठेवायचं ही या दोघांकडनं घेण्यासारखी गोष्ट होती. आज आपण सगळेजण इथं आलेलो आहोत. पिचड साहेबांबद्दल अनेक जणांनी सांगितलं, साहेबांनी पाण्यासाठी कसा लढा दिला, धरणं इथं उभे केले, आदिवाशांना नऊ टक्क्यामध्ये आरक्षण दिलं त्यांनी बजेटमध्ये, अनेक कामं पिचड साहेबांनी केलेत. आज आमच्या दोघांवर, वैभवराव असतील किंवा मी असेल, आमच्या दोघांवरचं पितृछाय हरपलेलं आहे. देवराम भाऊ, आता तालुक्याची परिस्थिती थोडी वेगळी झाली आहे. आम्ही दोघं एकत्रच आलोय, कारण की जी सुसंस्कृत पद्धतीचं राजकारण या तालुक्यात चालू होतं ते कुठंतरी वेगळ्या दिशेने आता जाताना आम्हाला दिसतंय. आमचे वडील असते किंवा मधुकररावजी पिचड साहेब असते, त्यांनी देखील हीच गोष्ट केली असती. त्या पद्धतीने आम्ही आता एकत्रित आलेलो आहोत.